Pandharpur Karkamb रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
माननीय मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणचा ही तिसरा टप्पा आहे. त्या तिसऱ्या टप्प्यात मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावलेली आहे. तरी त्वरित या सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची काळजी घेऊन जे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांनी जी शपथ घेतली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो की मराठा समाजाला आरक्षण दिल्याशिवाय मी राहणार नाही, आणि तीच परवाच्या अधिवेश काढल्यानंतर त्यांनी एवढा आव आणला की छत्रपतींची शपथ घेतलेली आम्ही खरं करून दाखवू, पण तीच खरी जर शपथ घेतली असेल मुख्यमंत्र्यांनी तर या कायद्याचा अंमलबजावणी करावं, अन्यथा मराठा समाज आतापर्यंत माननीय मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केले शांततेत आंदोलन करा, शांततेत आंदोलन करा, पण यापुढे मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीला जर काय बरं वाईट झालं तर मराठा समाज शांततेत आंदोलन करण्याची अपेक्षा या सरकारने ठेवू नये आणि त्याचा परिणाम म्हणून एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही.
मी बाबाराजे निळ कोंडी गावचा एक रहिवासी असून माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानुसार समस्त कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं आजपर्यंत विविध आंदोलनं केलेली आहेत. आज संपूर्ण महाराष्ट्राच्या बंदच्या सहभागामध्ये कोंडी ग्रामस्थांनी भरभरून अशी साथ दिलेली आहे. संपूर्ण व्यवहार आज कोंडी ग्रामस्थांनी बंद ठेवलेले आहेत. आज मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसून इतके दिवस झाले तरी सुद्धा सरकारच्या वतीनं कुठलंही त्यांना गांभीर्य नाही आहे. त्यांची प्रकृती वरचेवर खालावत चाललेली आहे. जर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृतीला जर काही धोका झाला तर संपूर्ण महाराष्ट्रातील नव्हे संपूर्ण देशातील मराठा समाज रस्त्यावर उतरून या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. त्वरित सरकारनं मराठा समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवून विशेष अधिवेशन बोलवून हे विधेयक मंजूर करून घ्यावं आणि मराठा समाजाचं आरक्षण पारित करावं अशी विनंती मी सरकारला करत आहे. जर मनोज जरांगे पाटील यांनी आतापर्यंत शांततेचे आवाहन केलेलं आहे. जर त्यांच्या प्रकृतीला जर काही धोका झाला तर संपूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि यांना घराबर बा- घराच्या बाहेर पडायला मुश्किल होईल. तरी त्वरित अ, मराठा आरक्षणाचा तिढा लवकर यांनी सरकारने सोडावा अशी मी त्यांना जाहीरपणे विनंती.